नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण रोमन संख्या चिन्हे या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला पूर्वीच्या काळी युरोपमध्ये संख्यालेखनासाठी कॅपिटल अक्षरे म्हणजे इंग्रजीमधील व कॅपिटल अक्षरे जी असतात ती वापरली जायची. आपण सुरुवातीला काही बेसिक गोष्टी पाहणार आहोत. 1 या अंकासाठी कॅपिटल I वापरला जातो, 5 या अंकासाठी व्ही वापरला जातो, 10 या अंकासाठी एक्स वापरला जातो, 50 या अंकासाठी एल वापरला जातो, 100 या अंकासाठी सी वापरला जातो, 500 या अंकासाठी डी वापरला जातो आणि 1000 या अंकासाठी एम वापरला जातो. आता लक्षात ठेवायला 1ला आय, 5ला व्ही, 10ला एक्स हे पटकन लक्षात राहतं आपण. पण ह्या व्हॅल्यू कशा लक्षात ठेवायच्या तर L C D M, L C D M. L म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. LCDM ही ट्रिक आहे. LCDM, LCDM. पुढची गोष्ट, आय किंवा एक्स या दोनपैकी कोणतंही चिन्ह एकापुढे एक असं जास्तीत जास्त फक्त 3च वेळा लिहिता येते. एकापुढे एक असं जास्तीत जास्त 3च वेळा लिहिता येते. म्हणजे उदाहरणार्थ I I I हे फक्त 3 वेळा लिहितो किंवा एक्स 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 हे फक्त आपण असं 3 वेळाच लिहू शकतो. अजून व्ही हे अक्षर आपण फक्त एकदाच लिहू शकतो. व्ही हे अक्षर आपण फक्त आणि फक्त एकदाच लिहू शकतो. एकपेक्षा जास्त वेळा व्ही हे अक्षर लिहिता येत नाही. पुढची गोष्ट आहे आय किंवा एक्स यापैकी कोणतंही चिन्ह एकापुढे एक वेळा जर लिहिलं तर त्यांची बेरीज होते. म्हणजे आय हे चिन्ह जर दोनदा आपण एकापुढे एक लिहिलं तर 1 अधिक 1 2 होतात, 1 अधिक 1 अधिक 1 3 होतात आणि एक्सची किंमत आपली 10 आहे, म्हणजे 10 अधिक 10 20 होणार आणि 10 अधिक 10 अधिक 10 हे 30 होणार. मग ज्यावेळी आपण एखादं चिन्ह एकापुढे एक लिहितो त्यावेळी त्यांची बेरीज होते. काय होते? बेरीज होते.
पुढची गोष्ट, आय हे चिन्ह जर आपण व्ही किंवा एक्सच्या डावीकडे लिहिलं, म्हणजे हा व्ही आहे आणि याच्या जर डावीकडे लिहिलं किंवा हा एक्स आहे आणि याच्या जर डावीकडे लिहिलं तर या दोघांची वजाबाकी होते. म्हणजे थोडक्यात व्ही वजा आय किंवा एक्स वजा आय. मग व्ही वजा आय याची किंमत आपली 4 होते आणि एक्स वजा आय याची किंमत आपली 9 होते. म्हणजे 4 बरोबर आपण जर रोमन संख्या लिहायला गेलो तर I V आणि 9 बरोबर आपली रोमन संख्या असणार आहे I x. पुन्हा एकदा बघा, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या जर डावीकडे लिहिलं आपण, म्हणजे व्हीच्या डावीकडे किंवा एक्सच्या डावीकडे असं जर लिहिलं तर मोठ्या संख्येमधून, म्हणजे व्ही ही तुमची मोठी संख्या आहे, एक्स ही तुमची मोठी संख्या आहे, मग या मोठ्या संख्येतून आय हे चिन्ह वजा होतं, म्हणजे व्ही वजा आय, व्हीची किंमत 5 आहे आणि आयची किंमत 1 आहे, म्हणजे 5 वजा 1 4 किंमत येते. म्हणजे 4 आपण रोमन संख्येमध्ये I V असा लिहू शकतो. एक्सची किंमत आहे आपली 10, 10 वजा 1 9 होते, म्हणजे 9 आपण रोमन संख्यामध्ये I x या पद्धतीने लिहू शकतो. पुढची बघूया ट्रिक आपण. आय हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे फक्त एकदा आणि एकदाच लिहिता येते. म्हणजे उदाहरणार्थ I I V असं आपण लिहू शकत नाही किंवा एक्स I I असं आपण लिहू शकत नाही, फक्त आणि फक्त एकदाच किंवा या पद्धतीत एकदाच लिहू शकतो. पुढची ट्रिक आहे आपली, व्ही हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहिलं जात नाही. म्हणजे हा जर तुमचा एक्स असेल, म्हणजे 10 असेल, तर त्याच्या डाव्या साईडला व्ही लिहिला जात नाही, तो नेहमी उजव्या साईडलाच लिहिला जातो, डाव्या साईडला लिहिला जात नाही. हे चुकीचं आहे. हा फक्त आणि फक्त उजव्या साईडला, म्हणजे मोठ्या संख्येच्या उजव्या साईडलाच लिहिला जातो. आता आपण पहिल्यांदा पहिले 10 अंक रोमन संख्यामध्ये कसे लिहितात ते पाहूया. 1ला आपण आयने दर्शवतो, 2ला I I, 3 I I I, म्हणजे तिघांची बेरीज होते, इथे पण दोघांची बेरीज होते. आता 5ला आपण व्ही दाखवतो आणि जर आपण 4 पाहिजे असतील तर व्हीमधून एक आपण जर वजा केला म्हणजे व्हीच्या डावीकडे आय लिहिला तर त्याची किंमत होते आपली 4. याचा अर्थ मी मगाशी तुम्हाला समजवलं होतं की व्हीमधून आय वजा करणे, एखादी संख्या म्हणजे आय जर डावीकडे लिहिली मोठ्या संख्येच्या तर ती वजाबाकी होते आणि एकापुढे एक तिन्ही अंक लिहिले तर ती बेरीज होते. तर व्हीच्या पुढे एक आय लिहिला तर आपल्याला 6 मिळतात, म्हणजे व्ही I V अधिक आय म्हणजे 6. व्हीच्या पुढे 2 आय लिहिले तर आपल्याला 7 मिळणार आहे, म्हणजे आय अधिक आय 2 आणि व्ही म्हणजे 5, 5 अधिक 2 7. व्हीच्या पुढे 3 आय म्हणजे 1 2 3, 3 अधिक 5 8. आता आपण 10 म्हणजे एक्स घेतो, 10 म्हणजे एक्स घेतो, म्हणजे एक्समधून एक वजा केला, एक्समधून एक वजा केला म्हणजे I x म्हणजे आपला 9 झाला, I x म्हणजे आपला 9 झाला. त्या पुढच्या संख्या आहेत आपल्या 11 ते 20. तर 11 घेताना 10 म्हणजे आपला एक्स आहे आणि त्याच्या पुढे 1 म्हणजे 11 झाला. 12 घेताना 10 I I म्हणजे आय अधिक आय 2 आणि हे 10 12, 13 एक्स I I आणि आय, 1 2 3 आय म्हणजे 3 बेरीज होते आणि हे 10 म्हणजे 10 अधिक 3 13. आता 15 म्हणजे आपण एक्स आणि व्ही लिहिणार आहोत. 15 म्हणजे आपण एक्स आणि व्ही, मग एक्स तर आपण इथे लिहितो आणि एक्सच्या बरोबर उजव्या साईडला आपण व्ही लिहिला, पण व्हीमधून एक आपण वजा केला, व्हीमधून एक वजा केला म्हणजे एक्स I V म्हणजे कोण झाला आपला 14. सेम आपण इथे 16 बघणार आहोत. एक्स व्ही म्हणजे 15, त्याच्यामध्ये 1 मिळवला 16 झाला. एक्स व्ही म्हणजे 15, त्याच्यामध्ये हे 2 मिळवले म्हणजे 17 झाले. एक्स व्ही आणि त्याच्यामध्ये हे 3 मिळवले म्हणजे हे झाले 18. आता आपण 20 म्हणजे एक्स एक्स लिहितो, म्हणजे एक्समधून एक वजा केल्यावर आपल्याला मिळणार आहेत 9, म्हणजे 10 अधिक 9 झाले 19, 10 अधिक 9 झाले 19.
पुढची संख्या आपण पाहणार आहोत 21 ते 30. 21 ते 30. आता 20 म्हणजे डबल एक्स, 20 म्हणजे डबल एक्स म्हणजे 21 म्हणजे 20 अधिक 1 21, 20 अधिक 2 22, 20 अधिक 3 23. आता 25 म्हणजे आपण एक्स एक्स आणि व्ही असं लिहिणार आहोत. तर व्हीमधून एक वजा केला की आपल्याला 24 मिळणार. म्हणजे एक्स एक्स हा व्ही राहिला आणि इथे आपण आय लिहिला, म्हणजे हे 20 आणि हे 4 24. 26 लिहितो आपण एक्स एक्स व्ही म्हणजे हे 25 झाले आणि त्यामध्ये एक मिळवला 26. एक्स एक्स व्ही 25 आणि त्यामध्ये हे 2 मिळवले 27. एक्स एक्स व्ही आणि यामध्ये 3 मिळवले 28. 30 म्हणजे आपण एक्स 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 असं 3 वेळा काढणार आहोत आणि या एक्समधून जर एक आपण वजा केला तर आपल्याला मिळणार आहे 29. म्हणजे हा एक्स एक्स हे झाले 20, या एक्समधून एक वजा केला म्हणजे झाले 29. पुढच्या संख्या आपण पाहणार आहोत 31 ते 40. आता 30 म्हणजे आपला एक्स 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 अशा 3 संख्या आहेत, एक्स एक्स एक्स, त्याच्यामध्ये आपण 1 मिळवला म्हणजे 31 झाले. एक्स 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 हे 30 आणि त्यामध्ये आपण हे 2 मिळवले म्हणजे 32 झाले. एक्स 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 आणि आपण याच्यामध्ये 3 मिळवले म्हणजे 33 झाले. आता 35 म्हणजे आपण कसं लिहिणार तर एक्स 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 आणि व्ही म्हणजे 35 झाला. पण आपल्याला 34 लिहायचं असेल तर व्हीमधून 1 वजा करायचा, म्हणजे एक्स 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 हा व्ही आणि त्यामधून आपण 1 वजा केला. 36 एक्स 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 व्ही I म्हणजे हे 35 झाले आणि त्यामध्ये 1 मिळवला 36. एक्स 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 व्ही आणि त्यामध्ये 2 मिळवले 37. एक्स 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 व्ही हे 35 आणि त्यामध्ये 3 मिळवले झाले 38. एक्स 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 हे 30 आणि 9 आपण लिहितो, एक्समधून 1 वजा केला म्हणजे हे झाले 39. आता 40 कसं लिहायचं तर 40 आपण एल म्हणजे आपला 50 आणि 50मधून आपण 10 वजा केले म्हणजे हा आपण एल लिहिला आणि या एलमधून आपण 10 वजा केले म्हणजे झाले आपले 40. एल एक्स म्हणजे एक्स एल हा आपला झाला 40.
पुढच्या संख्या आपण बघणार आहोत 41 ते 50. आता आपला 40 म्हणजे एल म्हणजे XL असा 40, त्याच्यामध्ये एक आपण मिळवला झाला 41. XL यामध्ये आपण 2 मिळवले म्हणजे झाले 42. XL यामध्ये आपण 3 मिळवले म्हणजे झाले 43. XL हे झाले 40 आणि VI म्हणजे झाले 44 आणि XLV म्हणजे झाले आपले 45. XLVI 45 अधिक 1 46. XLVII म्हणजे झाले 47. XLV 3 वेळा आय म्हणजे झाले 48. आता राहिला आपला 50. 50 म्हणजे आपण एलच घेतो, पण त्याआधी आपल्याला 49 लिहायचं आहे. XL म्हणजे 40 झाले आणि त्यामध्ये हे 9 मिळवले. 40 अधिक हे 9 म्हणजे झाले 49 आणि एल म्हणजे आपला झाला 50. एल म्हणजे 50. पुढची संख्या आपण पाहणार आहोत 51 ते 60. एलमध्ये 1 मिळवला म्हणजे झाले आपले 51. एलमध्ये 2 मिळवले म्हणजे झाले 52. एलमध्ये हे 3 मिळवले म्हणजे झाले 53. एल हा 5, व्ही म्हणजे 5 आणि त्यामधून 1 आपण वजा केले म्हणजे झाले 54. LV म्हणजे 55. LVI म्हणजे 56. LVII म्हणजे 57. LVIII म्हणजे 58. एल आणि हे झाले हा एक्स आणि हा आय म्हणजे LIX हा झाला 59, म्हणजे एल 50 अधिक हे 9 59 आणि LX झाले 60. LX झाले 60. पुढच्या संख्या आपण पाहणार आहोत 61 ते 70. 61 ते 70. आता आपला 60 म्हणजे एल आणि एक्स आहे, त्यामध्ये आपण आय मिळवला म्हणजे झाला 61.
LXII मिळवला म्हणजे झाले 62. LXIII मिळवला म्हणजे झाले 63. LX म्हणजे 60 आणि हे आपले 4 म्हणजे 64. LXV म्हणजे 65. LXVI म्हणजे 66. LXVII म्हणजे 67. LXVIII म्हणजे 68. LX म्हणजे 60 झाले आणि हे आपले 9 म्हणजे 69 आणि LXX म्हणजे झाले 70. LXX म्हणजे झाले 70. पुढची संख्या आपण बघणार आहोत 71 ते 80. आता 70 म्हणजे आपला LXX, त्यामध्ये 1 मिळवला, झाले 71. LXX त्यामध्ये 2 मिळवले, झाले 72. LXX त्यामध्ये 3 मिळवले, झाले 73. LXX त्यामध्ये हे 4 मिळवले, झाले 74. LXXमध्ये हे 5 मिळवले, झाले 75. LXXमध्ये हे 6 मिळवले, झाले 76. LXXमध्ये हे 7 मिळवले, झाले 77. LXXमध्ये हे 8 मिळवले, झाले 78. LXXमध्ये हे 9 मिळवले, झाले 79 आणि LXXमध्ये हे 10 मिळवले, झाले 80. या पुढच्या संख्या आपण बघणार आहोत 81 ते 90. आपण आता 80 बघितले तर 80 कसं लिहितो आपण? LXXX म्हणजे L म्हणजे 50 आणि 10 10 10 अधिक 30 म्हणजे 80 झाले. 81 म्हणजे हा 1, 82 म्हणजे LXXX आणि हे 2 म्हणजे 82. LXXX आणि हे 3 म्हणजे 83. LXXX आणि हे 4 85. LXXX आणि हा V म्हणजे 5. 86 LXXXVI 87 LXXX आणि हे 7. 88 LXXX आणि हे 8.
89, L x x x आणि हे 9 आणि 90. सी म्हणजे आपला आहे 100. 100मधून आपण 10 वजा केले तर आपल्याला मिळणार आहेत 90. 100मधून 10 वजा, डावीकडे संख्या लिहिली की ती वजा होते, म्हणजे 100मधून 10 गेले 90, म्हणजे आपली 90ची संख्या आली XC आणि हा 1, XC आणि हे 2 म्हणजे 92, XC आणि हे 3 म्हणजे 93, XC आणि हे 4 म्हणजे 94, XC आणि हे 5 म्हणजे 95, XC आणि हे 6 म्हणजे 96, XC आणि हे 7 म्हणजे 97, XC आणि हे 8 म्हणजे 98, XC आणि हे 9 म्हणजे 99, XC C म्हणजे तुमचा झाला 100, C म्हणजे 100. त्यानंतर आपण पाहणार आहोत 500ला डी या अक्षराने दाखवतो आपण, 500 ही संख्या डीने आणि 1000ला कॅपिटल एम या अक्षराने दाखवलं जातं. मग आता राहिल्या 150पर्यंतच्या म्हणजे त्या पुढच्या संख्या. तर 150 म्हणजे आपण कसं लिहितो, तर सी म्हणजे 100 आणि एल म्हणजे 50, 100 अधिक 50 150. 200 कसं लिहिणार, 100 अधिक 100 म्हणजे सी अधिक सी 200. 250 कसं लिहिणार, 100 अधिक 100 अधिक 50 अधिक 50. 300 कसं लिहिणार, 100 अधिक 100 अधिक 100 म्हणजे सी सी सी. 350 कसं म्हणजे 350 कसं, सी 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 म्हणजे 300 झाले आणि पुढे एल म्हणजे 350. 400 कसं लिहिणार आहोत, कारण डीला आपण म्हणजे 500, डी म्हणजे 500, म्हणजे डीमधून जर आपण सी वजा केला तर आपल्याला मिळणार आहे 400. डीमधून सी वजा केल्यावर 400. आणि या 400मध्ये जर आपण हे 50 मिळवले तर आपल्याला मिळणार आहे 450. आणि 500 म्हणजे आपला डी इथे आहेच, म्हणजे डीमध्ये या जर एल मिळवला तर आले आपले 550. या डीमध्ये जर सी मिळवला तर झाले 600. या डीमध्ये जर सी मिळवला आणि पुढे अजून एल मिळवला म्हणजे 500 100, 500 अधिक 100 600, 600 अधिक 50 650. 700 लिहायचे कसे? हा डी म्हणजे 500, सी आणि सी म्हणजे 700 झाले. डी सी सी म्हणजे 700 आणि त्याच्यापुढे अजून एक 50 मिळवले म्हणजे 750. 800 कसे लिहिणार? डी सी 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 म्हणजे 800 आणि 850 डी सी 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 आणि एल म्हणजे हे 800 झाले आणि त्याच्यापुढे 50, एल म्हणजे 50 मिळवले, 850. 1000 म्हणजे एम येतो, 1000 म्हणजे एम येतो. मग जर आपण एममधून 100 वजा केले तर आपल्याला मिळतात 900. एममधून 100 वजा केले तर आपल्याला मिळणार आहे 900. आणि या 900मध्ये आपण जर 50 मिळवले तर आपल्याला मिळणार आहेत 950. आणि आपले 1000 म्हणजे झाला एम, 1000 म्हणजे झाला एम.